Hi, hello, welcome back to Mahi Mohan vlogss. तर आज आहे बुधवार आणि वाजले आहेत 11:45 दुपारचे. तर माझी सगळी कामं आवरली आहेत, फक्त फरशी पुसायचं राहिले. ते पण आता बाळ मध्ये मध्ये करतोय, खेळतोय इकडे तिकडे, त्यामुळं तो घसरून पडायला नको म्हणून आत्ता मी पुसत नाही आहे. म्हणून मग मी फ्रेश वगैरे झाले, सगळं रेडी झाले. आणि तुम्ही बघू शकता हा बाहेरचा ड्रेस आहे ॲक्च्युली, पण म्हणजे बाहेर जाताना कुठं तर असं घालते मी हा ड्रेस, घरात वापरत नव्हते. पण असा विचार केला की म्हणजे आपण ड्रेस किती आपण जपून ठेवत राहतो, साडी ड्रेस काय पण असू दे, आपण किती जपून ठेवत राहतो की आज घालूया, उद्या घालूया, परवा घालूया. आणि कधी कधी असं वाटतं की मग राहून जातं घालायचं. मग मला आधी मी अशी नव्हते, म्हणजे नवीन ड्रेस वापरायचे मी भरपूर वेळा, पण आता सध्या जपून जपून वापरत आहे. का माहीत नाही काय झालंय मला. काय आलं? काय?
3,
काय ड्रेस? हां, माझा ड्रेस येऊ. तुला खोकला बघ किती लागलाय का? औषध घातलं तरी कमी होत नाही बाळा, काय करायचं? हां, इकडे ये. तू काय खातोस दाखव, ये दाखव, काय खातोस दाखव इथं. तर शेजारच्या काकूंनी आम्हाला वडे दिलेत. वडे आणि वडे ॲक्च्युली पुरी म्हणायचं की वडे म्हणायचं मला पण माहीत नाही, पण टेस्टी लागतात असंच खाल्लं तरी. मी बाळाला असंच देत आहे. आणि ही चटणी आहे. तर आमचं म्हणजे मी बेळगावला असताना कसं आम्ही एक्सचेंज करायचो ना, इकडचं तिकडं, तिकडचं इकडे, एकमेकाच्या घरात. तर आता इथे आल्यापासून म्हणजे ॲक्च्युली पुण्याला आल्यापासून तर ऑलमोस्ट लग्नाला म्हणजे पाच वर्ष चालू आहे. पण पुण्यात असं कोणी तेवढं खास झालं नव्हतं. पण ह्या ज्या काकू आहेत त्या लवकरच म्हणजे मला हे झाल्या, एक असतं ना की कनेक्शन होतं आपलं, तसं कनेक्शन तयार झालं त्या काकूंशी आणि आम्ही एक्सचेंज करायला लागलो असं सगळं. तर चांगलं वाटतंय, कारण का आपण इकडे एकटेच असतो आणि आपलं कोणी नसतं, पाहुणे वगैरे कोणीच नसतं. त्यावेळेला असं कोणीतरी असलं आपल्याला बोलायला बसायला तर बरं वाटतं. आणि आम्ही आता गप्पा गोष्टी वगैरे मारत असतो तर मला खूप बरं वाटतं की आपल्या बाजूला पण शेजारी आहेत आणि म्हणजे कनेक्शन त्यांच्याशी आपलं चांगलं जमलं आहे, तर ते बघून खुशी वाटते. आणि मग मला पण असं काहीतरी काहीतरी नवीन करून करावं अशी इच्छा होते आता, कारण का त्यांचे बाबा दिवसभर कामाला गेल्यामुळं मग बाळालाच काहीतरी थोडंफार करून देत होते मी खायला. पण आता वाटतं की हां, आम्ही हे करूया ते करूया असं वाटायला लागले. तर बघू आता आज ढोकळा करायचं माझं प्लॅन आहे, म्हणजे त्यांचे प्लेट्स पण मला देता येतील आणि मला पण खायची इच्छा आहे, त्यांच्या बाबांना पण आवडतं. समूला बघूया, समर्थला आवडेल की नाही माहीत नाही, मी करून घातलं नाही कधी त्याला. तर ट्राय करते आज आणि त्याला खायला घालून बघते. तर माझ्याकडे हरभरा आणते मी, कारण का मी विकतचंच बेसनचं पीठ आणत होते. त्या काकूनेच मला सांगितलं की तू घरी आणून ते दळून घे, ते खूप दिवस येतं आणि म्हणजे ईड येतं आणि चांगलं पण होईल, तू करून बघ एकदा असं म्हणाल्या. मग मी आता डाळ आणणार आहे, मला गहू पण आणायचं आहे, गहू पीठ संपलं आहे माझं. चल लवकर लवकर चल, चल लवकर. हां, तर मगाचं बोलणं अर्धवट झालं, कारण का बाळाचे बाबा सकाळ सकाळी गेले होते लवकर आणि टिफिन नाश्ता करून गेले होते. टिफिन नको म्हटले, माझा रेडी होतं तरी पण परत येणार आहे म्हटले, मग परत आले होते आता. त्यामुळं मग आम्ही पण काय केलं, त्यांच्यासोबतच खाली जाऊन जे काय आणायचं होतं घरातलं सामान ते आणलं. तर काय काय आणलं मी दाखवते आता. हे जरा थोडे निवडून मग दळप करून द्यायचं, दळप करायला द्यायचं आहे. हरभऱ्याची डाळ पण आणलेली आहे आणि ह्याच्यामध्ये आहेत तांदूळ. ते तांदूळ पण थोडे हे करायला पाहिजेत, निवडायला पाहिजेत. तर इथे मठार 1 किलो आणलेले आहे, गाजर हे भेंडी अर्धा किलो, कारलं आणलेलं आहे, काकडी 1 किलो आणलेले आहे आणि फ्लॉवर आणलेला आहे, गाजर आणलेला आहे आणि शेंगा आणलेल्या आहेत. तर एवढं सगळं सामान आणलेलं आहे. आता हे सगळं ठेवणार आहे, हे नंतर निवडते. पहिले आधी दळपचं हेच आणि ह्याचं दळपचं काम करून दळप करायला देऊन येते, त्यानंतर मग बोलूया आपण. शू घाल, शू जाऊया. तांदूळ आणि बेसनचं पीठ तर संध्याकाळी देतो म्हणाला. आता गव्हाचं पीठ एवढं दिलेलं आहे दळून, ते आता गरम असल्यामुळे मी असं उघडं ठेवलं आहे, थंड झालं की मग बंद करून ठेवेन. माझी दुपारची झोप झाली आहे ॲक्च्युली आणि समू झोपला इथे. तर कुकर लावून घेते मी, कुकर लावला आहे. आता त्याला भात पाहिजे म्हटलं तर भात देते गरम गरम, तूप भात किंवा मग दूध भात काहीतरी देईन. आणि कलंगडं आणलेलं आहे, तर मी कलंगडं आता खाते थोडं आणि नंतर मग त्यानंतर जेवण करते. दुपारचं जेवण माझं 4:30 वाजायला आली, मी जेवलेच नाही दुपारी. आणि असंच होतं माझं दुपारचं जेवण, कधी कधी स्किप होतं, कधी कधी म्हटलं तर ऑलमोस्ट जास्त वेळा स्किप होतं. तर मी मगाशी तुम्हाला म्हणत होते की आपण नवीन कपडे, साडी काय पण असू देत, आपण एका योग्य वेळेसाठी ठेवतो. म्हणजे हा सण आला की आपण घालूया किंवा ती एखादा फंक्शन आलं की आपण वापरूया असं म्हणून. पण प्रॉब्लेम असा होतो की ते मग कपडे राहून जातात तसेच, मग एखाद्या वेळी घातलं नंतर मग तसंच राहून गेलं असं होतं. पण सध्या मी असं ठरवलं की जेवढे पण आपले ड्रेस आहेत असे छान छान, आता कॉटनचा ड्रेस आहे आणि छान आहे कॉटनचा ड्रेस, एकदम व्हाईट कलर आणि त्यात फ्लॉवर्स वगैरे मस्त वाटतो. तर कम्फर्टेबल पण आहे घरात घालायला पण. तर मी असं ठरवलं की असे जे पण चांगले चांगले ड्रेस आहेत ते आपण घरात वापरायला काढायचं. आणि माणसाचं काय भरोसा ही मेन गोष्ट आहे की आज आहे तर उद्या नाही, पण सगळंच आपण वापरू शकत नाही. आता साडी मी तर रोज वापरू शकत नाही, नाहीतर मी साडी पण वापरली असते रोज रोज. तर सध्या असं ठरवलं की जेवढे पण चांगले आपल्याला ड्रेसेस आहेत ते वापरायला काढायचं आणि रेग्युलर याच्यामध्ये आता मी ऑलमोस्ट काढत आहे आता वापरायला. पण तुम्हाला पण ही गोष्ट सांगावी अशी वाटली मला, कारण का आपण एखादी गोष्ट किंवा एखादं घरातलं भांडंच बघा, आपण नवीन भांडं असतं आणलेलं आणि ते त्या वेळेलाच आपण वापरूया असं ठरवलेलं असतं. सणावाराचं वापरूया, पाहुणे आले की वापरूया, क्रॉकरीज वगैरे असतात ते आणि कपबशी वगैरे असतात त्या रोज रोज आपण वापरायला जात नाही. पण मी असं ठरवलं की आपण म्हणजे एवढ्या महागड्या वस्तू आपण दुसऱ्यांसाठी वापरतो तर आपल्यासाठी का नाही, मग स्वतःसाठीच वापरायचं आणि पाहुण्यांना पण द्यायचं आलं तर. तर स्वतःवरती प्रेम करणं गरजेचं आहे. आणि आमच्या सोसायटीमध्ये ना आपण स्त्रियांना आपल्याला कमी म्हणजे कमी स्थान द्यायला बघतो की सगळ्यांचं झाल्यानंतर आपण खाऊ, सगळ्यांचं झाल्यानंतर आपण बसू असं म्हणून. पण मी पण आधी अशीच होते की म्हणजे आता मिस्टरांची वाट बघत बसणं जेवणासाठी असं तसं. ते कधी मला म्हणत नाहीत की तू वाट बघ, कारण का त्यांना पण माहिती आहे भूक लागते तर तू टायमात जेवण करून घे म्हणतात. पण मग त्यांच्यासाठी वाट बघणं हे सगळं होत असतं. अजून पण मला सोडून जेवावं असं वाटत नाही त्यांची वाट बघून, म्हणजे वाट बघते मी तरी पण. पण आत्ता सध्या बाळ लहान असल्यामुळं ना मी मग माझं मीच ठरवलं की आपण कोणाची वाट बघायची नाही, आपण आपला टाईम झाला की आपण जेवायचं टाईममध्ये. कारण का माझं बाळ ब्रेस्ट फिडिंगवरती आहे आणि मला भूक लागली की मग मला सहन होत नाही, माझी चिडचिड होते. त्यापेक्षा घर शांत ठेवणं इम्पॉर्टंट आहे आणि जेवण मग पाठीपुढे केलं तरी चालेल. आणि ह्या हिशोबाने मी जेवण पण करत असते. तर काही गोष्टी असतात आपल्याला रिअलाईज म्हणजे माहिती असतात पण रिअलाईज व्हायला टाईम लागतो. तर कळतंय पण वळत नाही अशातला भाग असतो. तर छोट्या छोट्या गोष्टी मी बदलल्यात माझ्या डे टू डे लाईफमध्ये. तर हे थोडं शेअर करायचं होतं तुमच्याशी, जरा गप्पा मारायच्या होत्या. म्हटलं गप्पा मारू, छान वाटेल मला पण बोललं तर जरा मन हलकं होईल. त्यामुळं तुम्हाला काय वाटतं ह्या गोष्टीवरती मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you for watching. Bye.